बातमी पुण्यातली आहे. पुणे स्टेशन परिसरात सध्या वाहतुकीची मोठी कोंडी झालेली आहे. पुण्यामध्ये एक मोर्चा निघालाय आणि त्याच्यामुळेच ही वाहतूक कोंडी झाल्याचं कळतंय. भक्ती बिसुरे आपल्या सोबत आहेत. भक्ती, काय परिस्थिती आहे पुण्यातली?
ज्ञानदा, साधारणपणे शनिवारवाडा ते विधान भवन या परिसरामध्ये आता वाहतुकीची मोठी कोंडी झालेली पाहायला मिळतेय. याचं कारण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी परीक्षा देणारे उमेदवार असतात त्या उमेदवारांचा एक मोर्चा पुण्यामध्ये निघालेला आहे. विधान भवनमध्ये विधान भवनच्या दिशेनं हा मोर्चा जो आहे तो निघालेला आहे आणि त्यांच्या विविध मागण्या समोर ठेवत साधारणपणे हजार काही हजार विद्यार्थी जे आहेत ते या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत आणि या मोर्चाचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे त्यामुळे जागोजागी या सगळ्या मध्यवर्ती परिसरामध्ये जी आहे ती वाहतूक कोंडी पाहायला मिळते.
हम्म हम्म
ज्ञानदा.
भक्ती, अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.